नमस्कार, आज मी शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवते. त्यासाठी अशा जाड थोड्या निबर झालेल्या शेंगा घ्यायच्या, त्याचा म्हणजे गर छान येतो आणि भाजीलाही त्या एवढ्या उपयोगी नसतात. तीन शेंगा घेतल्या आपण. कुकरमध्ये एक मोठा ग्लास पाणी ठेवलं आहे मी. शेंगांचे तुकडे एकसारखे करून घेतले. त्यात टमाटा टाकायचा आपल्याला थोडी चटपटीत चव येण्यासाठी. कांदा एकत्र शिजून घेणार आहोत. चार पाच लसूण पाकळ्या, अगदी थोडंसं आलं, तेजपत्ता, जिरं. उन्हाळा असल्यामुळे मी फार काही मसाले वापरत नाही, उन्हाळ्याचं उष्ण पडतात मसाले. आणि थोडेसे मिरे घेते त्याच्यात. दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर गार झाल्यावर झाकण उघडायचं. कुकर गार झाला आहे, आपण झाकण उघडून घेऊ त्याचं. तेजपान आधी काढून बाजूला ठेवून घेते. शेंगाही छान शिजल्या आहेत तशा. मोठा कुकर राहिला, शेंगा जास्त राहिला तर जास्त शिट्या काढाव्या लागतील तुम्हाला. सगळा गर असा हाताने काढून घ्यायचा आहे सगळ्या शेंगांचा. असं सगळा गर काढून घेतला आहे मी शेंगांचा. मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घ्यायचं आहे त्याला. थोडं पाणी घालावं लागलं तरी टाकू शकता. आपण शेंगांचा गर वाटून घेतला आहे. एक गाळणीत टाकून गाळून घ्यायचं आहे किंवा हे असंही वापरू शकता. मी गाळून घेते आता. असं सगळं गाळून घेतलं आहे एक गाळणीने. त्यात थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे, घट्ट येते. पाणी घातलं आहे मी. तीन शेंगा होत्या आपल्या, एक छोटा कांदा, टमाटा. चार सर्विंगसाठी सूप तयार झालं आहे आपलं हे. उकळून घेऊ त्याला. एक चमचा सेंधव मीठ घेतलं आहे मी. सेंधव मीठ टाकून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर लिंबू रस टाकणार आहोत. उकळी येऊ दिली फक्त आपण सूपला. झालं तयार आपलं सूप. याच्यावरून लिंबू पिळून घालायचं. उकळताना घातलं तर त्याची कडवट चव येईल. वरून अगदी चार ते पाच थेंब लिंबू रस टाकायचा. मस्त आपलं उन्हाळ्यासाठी हेल्दी चटपटीत शेवगा सूप तयार झालं आहे. गार करूनही पिऊ शकता, गरम गरम पण पिऊ शकता.